Hello, hi, good morning. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. गणपती बाप्पा तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तुमच्या झाल्या की माझ्या पण करो. <laughs> पण आज आपण बनवणार आहे besan. बेसनसाठी मी हे घेतलं आहे कांदा, लसूण, टमॅटो, कोथिंबीर आणि हे थोडंसं besan पीठ. चला आपण सुरुवात करू.
त्या besan पिठामध्ये आपण पाणी टाकायचं, मिक्स करून घ्यायचं. आणि हा ना याचा तवा घेतलेला आहे मी मातीचा. तर त्या तव्यावर आहे ना पोळ्या ते काही व्यवस्थित नाही होत. एक दिवस भाकर करून पाहिली पण ती चिटकली. तर मी आता आहे ना त्याच्यावर कोरड्या भाज्या, जे besan, हिरव्या मिरच्याची चटणी, कांद्याची चटणी अशा म्हणजे करून पाहत राहते. तर कोरड्या भाज्या आहे ना छान होत्या या तव्यावर, म्हणून मी ते करत राहते. आणि आता आपण याच्यात थोडे जिरे टाकून बघू. अजून काही तेल तापलं नाही व्यवस्थित. तर मग हे besan पीठ आहे ना कालवून घेऊ. besan पिठात किती पाणी टाका, जसं आपल्याला करता येईल तसं करायचं. हे बघा, मी असं सगळे त्याचे ना हे गोळे फोडून घ्यायचे, असं झालं पाहिजे छान. आपण त्याच्यात टाकणार आहे मोहरी. हे बघा, ही मोहरी चांगली तापली पाहिजे. त्याच्यात टाकणार आहे जिरे. जिरे झालं, हा लसूण. लसूण थोडा लाल झाला ना मिठात, तर आपण टाकणार आहे कांदा. कांदा आहे ना लवकर लाल होण्यासाठी ना त्याच्यात मीठ टाकून घ्यायचं. आपल्याला जेवढं टाकायचं तेवढं मीठ टाकून घ्यायचं. थोडी हळद टाकून घ्यायची, काही हळद पिठात टाकायची आणि थोडी हळद इकडे कांद्यात टाकायची. गावाकडे असंच besan बनवतात छान. चुलीवर आता ते आपण फक्त गॅसवर बनवतोय. कांदा ना लाल झालेला आहे, त्याच्यात ही मिरची पावडर टाकू. ही ना घरची मिरची पावडर आहे, मस्त आहे, तिखट आहे. आणि ही थोडी काश्मीरी मिरची पावडर आहे लाल. हिरव्या मिरचीचं छान होतं बरं का besan, पण माझ्या नवऱ्याला नाही आवडत. आता त्याच्यात टमाटे टाकून घेऊ आणि थोडीशी कोथिंबीर टाकू.
मसाला हा मस्त आता खूप छान परतलेला आहे, सगळ्या वस्तू भारी नरम झालेल्या आहे. तर आता आपण besan पीठ टाकून घेऊ. हे बघा, besan पीठ टाकायचं आणि त्याच्यात जास्त पाणी नाही टाकायचं, थोडंच टाकायचं आहे, कारण हे आपल्याला घट्ट आलं पाहिजे ना असं besan करायचं. मग त्याच्यासाठी फक्त शिजवण्यासाठीच पाणी टाकायचं. आणि हे besan आहे ना, म्हणजे तवा लहान असला ना तर खाली थोडं थोडं सांडतच राहतं, या बाजूनं काही त्या बाजूनं काही, त्याची खूप काळजी घ्यावं लागते. पण माझ्याकडून तरी थोडं सांडलंच. मी भरपूर तसा प्रयत्न केला नाही सांडण्यासाठी, पण सांडतंच काय तरी काय करणार. मग हे besan असंच राहून द्यायचं थोडं तव्यावर, थोडं दमादमानं हलवत राहायचं आणि ते चांगलं घट्ट होईपर्यंत चांगलं त्याला. आणि त्याच्यात जर काही गाठी असल्या ना त्याच्यात त्या चमचा असा उलटा करून फिरवायचा त्याच्यात, मग त्या सगळ्या फुटून जातात. आणि पहा आता ते थोडं थोडं घट्ट व्हायला लागलेलं आहे आणि शिजतं पण आहे थोडं थोडं. तर त्याच्यासाठी त्याला असंच गॅसवर राहून द्यायचं. आणि याला आहे ना तरी अर्धा तास कमी गॅसवर शिजून द्यायचं, म्हणजे अर्धा तास तर नाही, अर्ध्या तासाच्या आधी 20 एक मिनटं चांगलं गदगदून द्यायचं. गदगदलं ना त्यावेळेसच छान लागतं. बाजरीच्या भाकरीसोबत अतिउत्तम लागतं खायचं तर बाजरीच्या भाकरीसोबतच. बाजरीची भाकर आणि besan, आपलं बेसनची तयारी चालू आहे. आणि बघा हे चांगलं घट्ट झालेलं आहे एकदम मस्त. तर असं घट्ट होईपर्यंत ठेवायचं. नंतर त्याच्यात मी उरलेली कोथिंबीर टाकून दिली, मग अजून त्याला चव येईल याच्यासाठी. आता हे खूप छान दिसत होतं आणि खायला तर तुम्हाला काय सांगू, एवढं छान झालं होतं. पण हे आम्ही कसं नंतर माझे मिस्टर आले त्याच्यानंतर खाल्लं ना, तर तुम्हाला व्हिडिओ दाखवता नाही आला, त्याच्यासाठी हा व्हिडिओ फक्त एवढाच आहे, इथपर्यंतच आहे. तर सगळ्यांनी बघा, आवडला तर लाईक करा, नाहीतर करू नका. आणि पुढचा व्हिडिओ कसा पाहिजे नाही ते कमेंटमध्ये सांगा. नाशिकमध्ये तुम्हाला काय बघायचं ते पण मला कमेंटमध्ये सांगा. Okay, bye, thank you. Video पाहिल्याबद्दल धन्यवाद. बाय, काळजी घ्या.